नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 5347 पदांसाठी जाहिरात निघालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, खूप चांगल्या प्रकारच्या यामध्ये जागा आहेत आणि बघू शकता, अजासाठी म्हणजे SCसाठी 673 जागा आहे, STसाठी 491 जागा आहे, विजा अ साठी 150, भज ब NTBसाठी 145, NTCसाठी 196, NTDसाठी 108, SBCसाठी 108, OBCसाठी 895, EWSसाठी 500 आणि खुलासाठी 2081 अशा जागा या ठेवण्यात आलेल्या आहे. आपण जर पुढे बघायला गेलो तर सर्वसाधारण 222, महिलांसाठी 202 SCमध्ये ठेवण्यात आलेले आहे. अजसाठी 161, महिलांसाठी 147, विजा अमध्ये 47, सॉरी 48 आणि महिलांसाठी 45, भज बसाठी 47 सर्वसाधारण, महिलांसाठी 44. त्यानंतर भज क 64 सर्वसाधारण, 59 महिलांसाठी, 37 सर्वसाधारण, 32 महिलांसाठी भज डमध्ये, विमा प्रमध्ये 37 सर्वसाधारण महिलांसाठी, 32 राखीव ठेवण्यात आलेले आहे. OBCसाठी सर्वसाधारण 294, महिलांसाठी 269. त्यानंतर EWSसाठी 165 सर्वसाधारण, महिलांसाठी 150, खुलामध्ये 687 सर्वसाधारण, महिलांसाठी 624, एकूण 1762 सर्वसाधारण आहे आणि 1604 या महिलांसाठी आहे. संपूर्ण जाहिरात विद्यार्थी मित्रांनो महावितरण, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादितकडून जाहीर झालेली आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि यामध्ये संपूर्ण आपण माहिती घेऊया. तर बघा, यामध्ये काय काय दिलेलं आहे ते बघूया. संपूर्ण माहिती आपण घेणारा विद्यार्थी मित्रांनो. तर पहा, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादितच्या कार्यकक्षेत येणाऱ्या कार्यालयातील विद्युत सहाय्यक पदाची वेतन गट 4 मधील विभागस्तरीय सेवा ज्येष्ठतेतील पदे सरळ सेवा भरतीद्वारे 3 वर्षाच्या कंत्राटी कालावधीसाठी भरण्याकरिता अर्हताप्राप्त उमेदवारांकडून विहित नमुन्यातील अर्ज ऑनलाईन पद्धतीने मागविण्यात येत आहे. विद्युत सहाय्यक या पदाचा 3 वर्षाचा कंत्राटी कालावधी समाधानकारकरित्या पूर्ण केल्यानंतर कंपनीच्या नियमांच्या अधीन राहून सदर उमेदवारांना तंत्रज्ञ या नियमित पदावर सामावून घेण्यात येईल. त्यानंतर आपण जागा आधीच बघितली आहे. टीप बघूया. वरील तक्त्यामधील नमूद प्रवर्गातील पदसंख्या कमी जास्त अथवा रद्द होण्याची शक्यता आहे. तसेच आरक्षण धोरणानुसार बदल होण्याची शक्यता आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ही टीप काही एवढी महत्त्वाची नाही आहे, हे सर्वच याच्यामध्ये राहतात. आपलं महत्त्वाचं आहे शैक्षणिक अर्हता. 2 नंबरमध्ये बघा, शैक्षणिक अर्हता 29/12/2023 अखेर शैक्षणिक अर्हता. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ 12वी बंधामधील माध्यमिक शालांतर परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र, तत्सम परीक्षा उत्तीर्ण आणि औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील व्यवसाय पाठ्यक्रम पूर्ण केल्यावर राष्ट्रीय व्यवसाय प्रशिक्षण परिषद नवी दिल्ली यांनी वीज तंत्री, तारतंत्री अथवा Centre of Excellence Electrical Centre व्यवसायासाठी दिलेली राष्ट्रीय व्यवसाय प्रशिक्षण प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्र राज्य व्यवसाय परीक्षा मंडळ यांनी प्रमाणित केलेले 2 वर्षाचा पदविका वीज तंत्री तारतंत्री अभ्यासक्रम प्रमाणपत्र. ठीक आहे. त्यानंतर बघा, वयोमर्यादा खूप महत्त्वाची आहे, ती बघूया. 29/12/2023 अखेर वयोमर्यादा. उमेदवाराचे वय 18 वर्ष पूर्ण व कमाल 27 वर्ष पूर्ण आवश्यक आहे. मागासवर्गीयांसाठी तसेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील EWS उमेदवारांकरिता कमाल वयोमर्यादा 5 वर्ष शिथिलक्षम राहील. त्यानंतर बघा, दिव्यांग उमेदवारांकरिता कमाल वयोमर्यादा 45 वर्ष शिथिलक्षम राहील. माजी सैनिकांसाठी कमाल वयोमर्यादा 45 वर्ष राहील. महावितरण कंपनीमधील पात्र कर्मचाऱ्यांच्या कमाल वयोमर्यादेची अट लागू राहणार नाही. त्यानंतर पुढे बघा, खेळाडूंसाठी प्रवेश सेवा प्रवेशातील नियमानुसार विहित असलेल्या वयोमर्यादा 5 वर्षाची वयास अट शिथिल राहील. त्यानंतर बघा, महत्त्वाचा जो पॉईंट आहे तो आहे 3.8. महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाच्या शासन निर्णय क्रमांक 3 मार्च 2023 अन्वये विहित केलेल्या तरतुदीनुसार कमाल वयोमर्यादात 2 वर्षे इतकी शिथिलता देण्यात येत आहे. म्हणजे 2 वर्ष सूट राहणाऱ्या विद्यार्थी मित्रांनो, शासन निर्णय कोणता? 3 मार्च 2023 नुसार. ठीक आहे.
त्यानंतर बघा पुढे वयोमर्यादाकरिता SSC प्रमाणपत्रावर दर्शवलेली नोंदणी जन्मतारीख ग्राह्य धरण्यात येईल, ही बाब लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर बघा मानधन काय मिळणार आहे यामध्ये. निवड झालेल्या उमेदवारांना खालील प्रतिमहा देण्यात येईल. प्रथम वर्ष 15,000, द्वितीय वर्ष 16,000 आणि तृतीय वर्ष 17,000. ठीक आहे. त्यानंतर बघा इथे काय दिलं आहे ते बघूया संपूर्ण. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण 3 वर्ष मानधन तत्वावर काम केलं, त्यानंतर इथे 3 वर्षानंतर परमनंट करण्यात येणाऱ्या विद्यार्थी मित्रांनो बघू शकता विद्युत सहाय्यक या पदाचा 3 वर्षाचा कंत्राटी कालावधी समाधानकारकरित्या पूर्ण केल्यानंतर कंपनीच्या नियमानुसार सदर उमेदवारांना तंत्रज्ञ या नियमित पदावर 25,880 -505 -25,405 -610 -34,505 -710 50,835 या वेतन श्रेणीमध्ये घेण्यात येईल. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, तुमची वेतन श्रेणी 3 वर्षानंतर काय असणार आहे आणि स्टार्टिंगला काय असणार आहे 3 वर्ष, ते सुद्धा यामध्ये दिलेली आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी ज्यांचा ज्यांचा ITI झालेला आहे या ट्रेडमध्ये, जे त्यांनी ट्रेड दिली आपण वर सांगितलेलं होतं शैक्षणिक अर्थामध्ये इलेक्ट्रिकल वगैरे, तारतंत्री, वीजतंत्री, तर या सर्वांनी यासाठी अर्ज भरायचा आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, निवड पद्धत कशी राहणार आहे ते बघूया. तर पहा, सर्व जे अर्ज प्राप्त झालेल्या उमेदवारांची वस्तुनिष्ठ स्वरूपाची ऑब्जेक्टिव्ह टाईप परीक्षा राहणार आहे आणि त्यामध्ये डायरेक्ट आपण विषय बघूया, हे व्यवस्थित तुम्ही बघून घ्या. तर बघा, तांत्रिक व्यवसायातील विषयाचे ज्ञान 50 प्रश्न 110 गुण. त्यानंतर बघा सामान्य अभियोग्यता जनरल ॲप्टिट्यूड, ठीक आहे, मध्ये पहा कोणतं कोणतं तर्कशक्ती म्हणजे रिझनिंग 40 प्रश्न, किती मार्क आहे 20 गुण, ठीक आहे. त्यानंतर बघा संख्यात्मक अभियोग्यता ॲप्टिट्यूड म्हणजे मॅथ 20 प्रश्न 10 गुण राहणार आहे. मराठी भाषा 20 प्रश्न 10 गुण राहणार आहे. ओके, एकूण कालावधी बघा 120 मिनटं आणि एकूण 130 प्रश्न आहे, म्हणजे कालावधी थोडा कमी आहे, पण प्रॅक्टिस जर केली तर तुम्ही इतके पण प्रश्न सोडवू शकता टायमाच्या आधी. त्यानंतर बघा अर्ज करण्याची पद्धत आणि अर्ज कुठं करायचा आहे, तर mahadiscom.in या संकेतस्थळावर जाऊन अर्ज करायचा आहे. ठीक आहे.
त्यानंतर परीक्षा शुल्क बघा काय असणार आहे. उमेदवारांनी खालील ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क रक्कम भरायची आहे. खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी 250 प्लस GST, मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल आणि अनाथ घटकांसाठी 125 प्लस GST आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढे बघा, तर बघा, आपण अशा प्रकारे संपूर्ण A to Z जाहिरात बघितलेली आहे. आणखी काही प्रश्न असतील किंवा ही PDF पाहिजे असेल तुम्हाला तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे आणि टेलिग्रामची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर सर्वांनी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या आणि PDF बघून घ्या. धन्यवाद.